आवाज कसले होते ते अलाउन्सिंग करतय कोणतरी.
हा ना राव, काही गावात कीर्तनाचा कार्यक्रम आहे काय?
आयला.
अरे हो, कीर्तनाचा नाही, नर्तनाचा कार्यक्रमाचा इथे भोंगा.
हा मग
नर्तन म्हणजे रे कामले
हा, पलीकडच्या गावात आहे आपल्या.
हा हा तमाशा तमाशा.
न-
आ,
अरे त्या पलीकडच्या गावात होय, त्या पियाताडाच्या गावात होय.
हा हा.
त्याला तिथलाच तमाशा रातभर चालतोय. तीन पिढ्या झाल्या त्या गावात तमाशा सात ऑर्केस्ट्रा होत नाही आणि त्या गावाने तमाशा आणलाय होय.
हा मग तेच अलाउन्सिंग आहे.
ते अलाउन्सिंग आयला काय तमाशे आणि काय राव, आमच्या काळातले तमाशे आता तमाशे होते होय रे.
हा
आमच्या काळात हा, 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 हा. आला सात वाजल्यापासून ते तिकिटाला लाईन, ते ट्रकात बल्पन बिलपन ते तिकीट.
हा हा.
मग आम्ही ते तिकीट झुंड तालमीतले पोरं घेऊन जायचो आम्ही असे. हे आ- आ- आठ दिवस अगोदरच तालमीत चालायचं, तमाशे येणार आहे तमाशा. हे मग आम्ही तालमीतले पोरं सगळे असे तमाशाला, आणि मग ते काय पान बिन खाऊन तिकीट काढायचं आणि मग ते आज जाऊन बसायचं हे
ह
म्हणलं, हा
पहिल्या रांगेत. हा, आणि ते बी असे पोरं बिर तमाशा पाहिला कधी बी आपले असे मित्र परिवार संघ पाहिजे ना असा सगळा. आणि मग ते आणि सगळं व्यवस्थित हा, अजिबात असं बिभत्सपणा नाही कुठं.
डांगर
म्हणजे कानात वर करून जात नव्हते का तुम्ही?
अरे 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 आम्ही सगळ्यांचे गावाचे तिकीट काढणारा माणूस आहे मी ना, आम्ही कानात वर करून जातो नाही, बुरटे आहेत का काय आम्ही?
कानात वर करून बघण्यात मजा आहे चेअरमन.
ऐका ना, तमाशा चालू झाले अजून आम्ही तमाशाच्या अगोदरच सांगतोय.
अच्छा अच्छा.
तर तिथं गेल्यानंतर मग ते काय अगोदर ते अं, गणगवळण होणार, मग बतावणी होणार आणि मग ती वग चालू होणार.
हा
अरे गणगवळण अशी व्हायची ती हलगीचा ढोलकीचा, अरे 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 असं वाटायचं का आता आपणच तमाशा चालू करावा.
हा जुगलबंदी जुगलबंदी.
हा काय ती अं, अशी काडकाड काडकाड हलगी वाजायची. काय कलाकार होते ते आणि काय सोंगाड्या होते. जेव्हा ती मावशी यायची आणि ते अन काय गणगवळण आयला अशी ती बास माणसाला कितीक बघावं आणि कितीक नाही असं. त्याच्यानंतर मग ते अं, बतावणी काय त्यातले विनोद असं नाही तर आताचे विनोद पांचाट, खरंच कलाकार ते.
भांगार
त्याच्यानंतर मग सगळं झाले वग चालू व्हायचा.
हो.
मग त्या वाघाला काय जी बारा वाजता वग चालू झाले हो, जिवंत कला असे कसलेले कलाकार.
हा
आणि मग काय हे वग चालू झाल्यावर अन क- त्याच्यात जर कधी एखादी लावणी असली हो, हे आम्ही फेटे काय वाप्या काय, अरे कपडे काढून फेकीत होते लोक.
हा. टिंग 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 टिंग.
नंतर कोणाचा भेटा कोणाला, कोणाचं शर्ट कोणाला, काही संबंध भेटत सुद्धा नव्हतं. जे येईन ते घ्यायचं. दौलत जाता म्हणजे आम्ही जर कधी अंगठा लावला ना बंडलला, आहाहाहा.
हा
हे म, अशा अख्ख्या म, दहा हजारात हा बस तिथं काही एकदा अंगठा लावले मागे बघत नव्हतो आम्ही.
नोट संपीपर्यंत.
चेअरमन
आणि पैसे बी उधळताना त्याच्यामध्ये एक नजाकत संस्कृती होती.
आहे आहे
देतानाचा भाव सुद्धा चांगला. एक कलाकाराला एक म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, दाद देतोय अशा पद्धतीने देत होतो.
दात दात कलाकाराची
देताना आमच्या मनात असं काय वेगळं काही येत नव्हतं. इतके भारी ते तमाशा ना. आताचा काय तमाशा बाळ्या, आयला त्या पुरी ती काय गणगवळण राहिली नाही आणि ती बातावणी राहिली नाही. एवढ्याल्या पॅन्टी घाली त्यात पुरी आणि ती त्याच्या डान्स बारच बाबा, काही त्याच्यामध्ये कलाच राहिली नाही.
अहो
फक्त बीभत्सपणा आहे, त्यामुळे आपल्याला तमाशा आवडत नाही.
ऐका ना चेअरमन, तुमच्या टायमाचं झालं, पण आता आम्हाला आलाय जवळ तमाशा, तर आम्हाला चला ना घेऊन.
हम्म.
हा
काय मला इंटरेस्टच येत नाही आता. पहिले दिवस आठवते, आता काय बघायचंय त्याच्यात. अरे डान्स सुद्धा नीट नाही. अरे बाईनी जर लावणी म्हणलं ना राजसा जवळी जरा बसा, अरे काय आता का तिचं अंग ना अंग असं एकदम लवचिक स्प्रिंग सारखं हालायचं ना आता.
आता आता निसत असं असंच नाचत येता बाया.
अरे ते गाण्याचे बोल एकीकड, ते संगीत एकीकड आणि तिचा डान्स एकीकड, कुठलंच काही कशाला जुळत नाही.
काय मिळेल
हे असे तमाशे ते काय, त्यापेक्षा एखादा भक्ती संगीताचा कार्यक्रम बघा.
बर ते जाऊ दे, आता आलाय गावात जवळ तमाशा, आमच्या दोघांची इच्छा झाली, आम्हाला घेऊन चला तुम्ही आता.
आता कसं आहे, हा चेअरमन, परिवर्तन निसर्गाचा नियम आहे.
हा.
काल ऋतू तुम्ही बी बदला. आता कसं गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. हा
कामल्या म्हणतो ते बी बरोबर आहे,
हा
आता आमची जनरेशन
काळानुसार बदलायला पाहिजे, जनरेशन गॅप पडतो.
हा
मग
हा चालायचं मग
चला मग. हा
हा.
बरं चला मग आता जाऊ बघायला.
रानू रानू कुणाचं आहे रे हे? मला सापडलं बर का, अख्खे इंडियाला माहितीये. मला सापडलं मी काय परत देत नसतो. नाही न कोणी याला वाली.
कोण आहे रे? कोण होता गाडी पास? कामल्या तुझा त्यो जोडीदार प्रेम दिसत नाही रे.
अहो, मग ते कानादेचे बांबू रावायला कोण आहे?
हा
प्रेम आहे, प्रेम आहे.
आयला तिथं त्यो बाबूराव येतोय आता.
मग बांबू, बेसन, भाकरी विक्री
होय, कुठं निघाला दौरा?
आम्ही चाललो जरा तमाशाला. हम्म.
तमाशाला चला ना मग. आम्ही नाही, आपण म्हणा, आपण चला.
काय लगेच आपलं बिपलं काय हं?
तू येत नसतो, तू तिकडे सरपंचाकडे जाय, तिकडेच बघ.
हा
आम्ही तमाशाला चाललेलो आहे आणि तमाशाचं दोनशे रुपये तिकीट आहे. तुझे पैसे भरायचे कोणी?
कमल्याचं आणि बाळू भाऊचं कोण भरणार आहे?
ते आमचा वेगळा विषय, चेअरमन आम्ही बघून घेऊ ना.
मग माझं बी घ्या ना बघून.
आता तुझं कसं आहे माहितीये का, तुला जर नेलं ना तू काही गोळ घालून ठेवशील हो का?
नका नेऊ, नका नेऊ त्याला.
हा
त्याला मागच्याच वेळेत तमाशाला घेऊन गेलो मी.
मग
आम्ही पुढे प्रेक्षकात बसलोय, आम्ही निवड तमाशा बघत बघत होतो, घंटे कुठे घंटे नाही.
बर,
मग
शोधिला तर पाठी मागत, काना तिच्या पाठी माग.
कानाजीच्या पाठीमाग काय करीत होता यो?
तिथं काय?
त्याला इकायला काय करत होतो मला लय पिठलं वास आला भारी म्हणून पिठलं भाकर खायला गेलो होतो.
म्हणजे त्या तमाशाच्या लोकांच्या त्या रावटीत होता का काय यो?
हा पाठी माग
अरे हाणला नाही धरून.
ए घंटे
अय बाबा तुला मी
अहो सगळे लोक तमाशा पुढून बघतेत, म्हणलं मागून बघावं त्या बाया मेकअप कसा करतेत.
बाबा यो आपल्या रट्ट्यात चारीन, तुला पन्नास देईन, तुला पन्नास देईन, पण तू घरी राह, आमच्या बरोबर येऊ नको.
त्याला नेऊ नका.
येऊ द्या ना, मी तुमच्या
नाही नाही नाही,
नाही नाही,
हजार देऊन.
ए, चला तू अजिबात यायचं नाही.
चला चला, तू आपला जा घरी बाबा.
याला आणायचं नाही आपल्याला.
चला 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 पटकन यायचं मग.
चला हो, चला चला.
बाजार मोठा लवकरी गाठा, मथुरेच्या हाटा चला निघा निघा ग, चला ग पोरींनो.
काय नाही अगं, ते लाईट जाते दुपारी तर घराच्या बाहेर येऊन बसले गुदमरत बाई मरणाचं. तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे तर रोज दुपारी येतोय. काय तर दुपार झाली की चालू होते गाडगुड. हम्म, बरं बरं करते मी तुला फोन, थांब जरा दोन मिनिटं.
नाही निवांत बसल्या.
काय निवांत घरात गरम होते, मैत्रिणीसोबत गप्पा मारित होते.
मला पण द्या ना एखादी मैत्रीण गप्पा मारा.
अशा रस्त्यावर पडलेल्या आहेत का मैत्रिणी गप्पा मारायला? मित्र नाहीत का तुम्हाला? गप्पा मारा ना त्यांच्या घरी जाऊन.
त्या दिवशी लग्नात लय भारी नाचत होते राव तुम्ही.
हा ते होय, येते कधी मध्ये असंच मूड येतो.
हा हा ना, मग तुम्हाला वाटत नाही का आपण पण डॅन्स करावा, आपण पण गौतमी सारखं फेमस व्हावं?
हम्म, आपल्याला कुठे एवढं मोठं काम येतंय होय हो भाऊजी, आपलं वरातीत लग्न असून घरचं जागरण गोंधळ तेवढ्या पुरतं तेवढं येते.
नाही, माणसाने जर ठरवलं ना तर तो काही करू शकतो. आता प्रत्येक माणूस थोडी आईच्या पोटातून शिकत येतो.
ते खरंय, पण घर संसार नवरा शेती वाडी हे सोडून आपले काम आहेत का ते नाचन गाणं करायचं?
अहो या बघा, मी काढतोय तमाशा, सरपंच आहे ना फायनान्स करणारे, सॅम आहे ना आपला ते मॅनेजर, आणि बाळूभाऊ शाहीर. तुमची जर तयारी असेल तर आपण दोघं पार्टनरशिप मध्ये अर्धे अर्धे मालक. पन्नास टक्के तुम्ही मालकीन, पन्नास टक्के मी मालक. अहो मी तमाशाचं नाव बी काढलंय.
हा का? म्हणजे समजा आता समजा आपल्याला काम आलं आणि पैसे आलेले मोठे, तर मग ते अर्धे तुम्हाला ना अर्धे मला का?
हम्म. समजा तीन लाख सुपारी घेतली आपण, जो काय खर्च आहे तो समजा वाजा झाला खर्च, तीन लाख उरले तर दीड लाख तुमचे आणि दीड लाख माझे.
हा, दीड लाख एका दिवसाचे?
हा, एका सुपारीचे.
बापरे, मग चांगलं आहे ना, करा ना.
अहो मी तर नाव बी काढलंय बघा, सम्राट शाहीर गंठन कुमार सह नृत्याची बिजली गौरी नगरकर यांचा लोकनाट्य भौरंगी भौरंगी तमाशा.
गौरी नगरकर म्हणजे मी, म्हणजे मी हिरोईन होणार?
आणि मग तुम्ही हिरोईन. अहो आपला तमाशा असं गाव गाव चालन. आज साडेतीन लाख सुपारी, उद्या पाच लाख, मग सहा लाख, आपलं प्रॉफिट वाढत जाईन, आपण महाराष्ट्रात फेमस होऊ, आपल्याला राष्ट्रपती पुरस्कार बी भेटेल.
तेवढं सगळं जाऊ द्या भाऊजी, राष्ट्रपती पुरस्कार आणि ते, पण मला नाही वाटत आमचे हे करून देते मला.
का बरं?
यांना कुठं आवडते ते नाचन गाणं.
अहो ते लोकांच्या तमाशे कला केंद्रावर बाया बघायला बरं आवडत त्यांना, हे का नाही आवडणार?
कोण कधी
चेअरमन कधी म्हणजे आता पण चेअरमन बाळू भाऊन कामल्या तमाशाला गेलेले.
काय सांगा आता भाऊजी?
हा
असं आहे का? तुम्ही करा बरं तयारी, यांच्याकडे बघूच आपण.
लगेच तयारीला लागतो. येऊ का?
चालतंय, हा या.
तुझ्यासाठी आले मनात कान रे
अच्छा,
आयला गेला अजून तमाशाच्या डोक्यातून गेलेला नाही.
तुझ्यासाठी. अहो कसली बाहेर होतो माझ्या.
लय मजा आली.
अरे बाळा टोपी कुठे?
अहो चेअरमन, त्या पाटलाचा बैलगाडा गाण्याला आहे का, अशी जी फेकली त्या बाईकड, तिनं घेतली डोक्यात घातली, बाई गेली टोपी गेली.
हा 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 आयला बरा तो बरं बाई याला बी घेऊन नाही गेली.
हो.
पण काही म्हणा, लय भारी तमाशा होता.
मजा आली मजा.
हा चला बरा होता.
तुमच्या काळाचं वेगळं ना आमच्या काळाचं जरा होतं बरं, पण हाय की नसल्यापेक्षा.
आता आपला टाइम निघून गेला, मजा झाली, एन्जॉय.
हा, पण चेअरमन, काय बाई हसत होती, हा हा हा, असं वाटायचं तिच्या तोंडातून आहे टपाट टपात डाळिंबाचे दाणे पडाव अशी हसत होती.
हम्म
पण बाई कसल्या होत्या एकदम टचदार होत्या एकदम हं, भारी एकदम.
काय बर का, बाई दिसायला भारी होती, सुंदर होती, त्याच्यात काय दुमतच नाही.
हा.
पण बाईकडे आदा पाहिजे ना, अशी आदा पाहिजे का अख्खं पब्लिक फिदा व्हायला पाहिजे त्याच्यावर. अरे आमच्या काळात काय सांगायचं, बाई दिसायला जरी कशी असली ना, त्या आदा अशी असायची की पब्लिक असं पार घायाळ होऊन जायचं.
आपण काही करा, दोन तास टाइमपास झाला का नाही आमचा?
एकदम.
आणि आताच एक पाहिलं का तुम्ही, थोडस पब्लिकने बी खडे हाणली नंतर
हा.
हा हा हा
पब्लिकने बी तसं करायला नाही पाहिजे आणि पब्लिककडे बी शिस्त पाहिजे आणि तमाशा कलाकार आहेत त्यांच्याकडे बी शिस्त पाहिजे.
पाहिजे.
अरे आमच्या काळात एक बाई पन्नास हजार पुढं पब्लिक असं, जर बाई म्हणली ना पब्लिकला उठा, पन्नास हजार पब्लिक उठायचं.
हा. हा. अरे हो.
हो
बाई जर म्हणली बसा तर पन्नास हजार पब्लिक बसायचं.
हा.
असं एवढे त्या बाईच्या अभिनयात, त्या संगीतात ताकद होती. नाही तर आता तमाशा एकीकडे नाचतोय, पब्लिक एकीकडे नाचत, आणि गाणं कोणतं चाललंय हे मुळात कोणालाच माहित नाही.
पब्लिक एकीकडे नाचत, सगळं मिक्स.
<laughs> असं आहे आता. चला
चला येतात मग.
चला.
हा
पाटलाचा पाटलाचा बैल गाडा.
बैलाचा बैल गाडा.
तर मी ताठी नार शेलटी बसले मी बांधावर, अटकर बांधा गोरा गोरा खांदन पदर वाऱ्या. याला उन्हात आली सा गाडी पार सावलीला लावता येत नाही का रे तुला गाडी?
गाडीला थोडी सावलीच आहे, तुम्हाला दिसत का? काय भानगड आहे आज, जरा स्वारी जास्तच खुशी आहे.
तमाशाला गेलतो रात्री, त्याच्यामुळे आता ती तमाशा पाहिल्यामुळे आमचा मूड असा छान होत असतो.
अगो बाई, असं का?
हम्म
मी तरीच म्हटलं बाहेरून आल्यावर एवढे खुश नसतात ना तुम्ही.
हम्म
ऐका ना, मला ना तुमचा थोडासा सपोर्ट पाहिजे.
सपोर्ट म्हणजे चेअरमनची सहायता, चेअरमनची मदत.
हो.
अहो चेअरमन कधीही अशा आबाल महिला जर असतील तर त्यांना मदतीसाठी एका पायावर तयार असतो. आपल्या गावात महिलांसाठी नळ योजना आणली कोणी?
कोणी
चेअरमन. आता काल परवाच अख्ख्या हायस्कूलमध्ये स्त्रिया म्हणजे लहान मुलींसाठी सायकली वाटल्या कोणी?
कोणी?
चेअरमननी. आणि गावात एवढा मोठा धोबी घाट महिलांसाठी बांधला कोणी?
मला काय माहिती, तेव्हा माझं लग्न नव्हतं झालं.
चेअरमननी. आणि गावातल्या महिलांसाठी चेअरमन एवढा सपोर्ट करतोय आणि तुला करणार नाही असं होईल का? दिला तुला सपोर्ट, काय पाहिजे ते सांग फक्त.
काय नाही, मला ना डान्स करायचा.
अरे डान्स कधी बी डान्स कर, झुंबा कर, योगा कर, काही कर, चेअरमनचा म्हणजे तुझ्या नवऱ्याचा फुल सपोर्ट आहे तुला.
नक्की ना?
नक्की.
ठीक आहे, चालन मग. आपले बाळूभाऊ नाहीत का, ते शाहीर आहेत आणि सरपंचांनी फायनान्स केलंय, सरपंच पैसा लावणार आहेत.
हा सरपंच पैसा लावणार आहे बाळूभाऊ शा शाहीर आहे.
येस.
म्हणजे असं बाळूनी शाहीरवाणी काय काम केलंय?
अहो तुम्हाला माहितीये का, आम्ही हे करणार आहेत, गंठन भाऊजी नाहीत का?
हा काय? गांठी हा.
गंठन गंठन कुमार सह गौरी नगरकर लोकनाट्य तमाशा मंडळ.
हम्म. हा. हा. ए, लोकनाट्य तमाशा मंडळ खुळबीळ लागलं काय डोक्यात? चव घाली ती का काय अख्ख्या खानदानाची आमच्या? तुझ्या बापाला आणि भावाला आत्ताच फोन करतो, ही कोणती पिसळ आणून घातली घरात, मग तमाशा करायचा म्हणजे अख्ख्या गावाचा आणि आमच्या घराचा तमाशा करायचा आहे काय तुला? थांब आता, तू तशी ऐकायची नाही, तुझ्या बापालाच फोन लावून बोलून घेतो.
अहो पण थांबा, तुम्हीच म्हणले सपोर्ट करते, आता लगेच फोन करायला लागले का? काय गरज आहे?
अरे असा कोणता सपोर्ट? त्या बाळ्या करीन तिकडे शाहिरी, ते गांठे घेईन ढोलकी, तू नाच आणि मी घेतो हातात तुंतून, आणि ते म्हणतो अशी नशिबानी कशी थट्टा मांडली, जमणार नाही अजून. मामांजी लगेच आताच्या आ जेवत असले तर हात धुवायला इथं यायचं, बाकीचं माहित नाही मला, नाही तर मग आता बघा मग आता.
अहो फोन नका करू, ऐका ना बाई.
पाऊस कस काय आला?
पाऊस, अरे पावसाला काय सगळीकडेच
हा मग अरे हे काय? अय, अय.
येत आहे.
खुर्ची बिर्ची
संगच घेऊन येतो काय?
हा
का बरं? काय विषय? संन्या गंठन कुमार आले काय?
आपण आहे ना तमाशा चालू करतोय,
हा
याला मॅनेजर करू श्यामला.
कोणाला? श्यामला? मी
तुम्ही गण बिण म्हणायला शाहीर, तुम्ही गण गण
काय काय म्हणायला? हा शाहीर म्हण ना मग, शाहिरी.
शाहीर.
हा बरं शाही.
हा
आणि तुला ढोलकी येते ना वाजवता, मग तो ढोलकी वाजवायला.
हा काहीच विषय नाही.
आणि ते प्रेम माग लागला त्याला देऊ तुम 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 तुम.
तुम, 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 तुम.
आणि नाचायला कोण नाचल?
चेअरमन बाई.
हे?
हा चरण बाईल नाचता येतं.
चेअरमन बाई
मग दादा आमचं फायनल झालंय.
अरे काय गंठ्या,
हा
शाय वग सम्राट गंठन कुमार यांच्यासह सौंदर्याचा आयटम बॉम्ब गौरी नगरकर यांचा भौरंगी भौढंगी तमाशा.
अयो
अरे वा, सगळं नियोजन करून आलाय म्हणजे तू.
भारी ना.
सगळं फायनलच आहे. आता रंगीत तालीमेल चालू करू आज. एवढा जत्रेत सीझन मारून घेऊ,
मग चाल, तालीम केव्हापासून सुरू करायची?
करू ना आजच.
आजच चला काय मग लगेच सुरू करू.
हम्म.
हा, मग तर लय भारी. हा
एवढ्या एका सीझन मध्ये आपलं वर्षभराचं होऊन जाईल नियोजन. होय बाळ भाऊ.
जाऊ ना बाळूभाऊ, तुम्ही मस्त सूर लावायचा.
जमन ना. आय ताला सुरात शायरी गातो मी.
अरे पण ते चेअरमन बाई डान्स काहीतरी बघावं लागेल ना आपण.
अरे येतं डान्स त्यांना, मी बघितलं माझ्या डोळ्यांनी.
चला मग आपण.
आम्हाला ना आधी बघावं लागणार आहे डान्स येतोय नाही येतोय. त्या बाया जीवावर करायचं म्हणल्यावर.
तुमचं भरोसाच नाही. चला
हा बघितलं पाहिजे ना डान्स येतो का नाही.
होय. अहो तिथं फुकट मध्ये डान्स बघून घ्या मस्त. कुठे तिकडे दोनशे घालायची, इथं बघायला भेट
आ, चला चला
अरे
फुकटात डान्स.
चला.
चला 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 गंठन गंठन.
हो तमाशाच्या मालकीन बाई.
काय म्हणता तमाशाचे मालक?
अहो हे आपले सवंगडी ना का, आता याला मॅनेजर करायचा, हे शाहीर, हे ढोलकीवाला. यांना म्हणलं चेअरमन बाई लय भारी नाच येते, यांचा विश्वासच नाही.
का
अरे बघितलंच नाही कधी तुम्हाला.
आम्हाला काय माहिती तुम्ही कशा नाचत का नाही, आम्ही कधी पाहिलंच नाही.
तुम्ही पाहिलं नाही?
नाही
अहो मी जर नाचायला लागले ना, भल्या भल्या हिरोईनी फिक्या पडा इतकं भारी नाचते मी.
हा
काय पण.
मग काही पण का
मग त्यांचं म्हणणं आलं त्याचं चांगल्या असल्या तर मग आम्ही तुम्हाला साथ देऊ,
साथ देऊ
हा
नाही तर मग सात आठ नऊ पळून जाऊ.
आम्ही, साडेसात हो मग.
चांगलंच नाचते मी, त्यात काय विषय आहे का? तुम्हाला नाच बघायचा आहे का?
हा.
बघावंच लागेल ना मग.
तुम्ही थांबा, मी तुम्हाला दाखवते माझा डान्स.
दाखव
मग आता एवढी मेहनत करायची म्हणलं डान्स बघावाच लागेल ना.
नाही नाही आपलं
फडाची मालकीन व्हायचंय मला, आणि मला डान्स नाही आले लोक हाणायचे नाही का आपल्याला?
हा
म्हणा म्हणा.
मग सांगा कोणतं गाणं लावायचं,
बरोबर बरोबर आहे.
नाही मी तोंडाने म्हणतो, तुम्ही नाचा.
कोणतं म्हणा.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठीनं मला, त्या नटीनं मारली मिठी, बाया बाया कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठीनं मला, नटीनं मारली मिठी, राती अर्ध्या
हा लय भारी. हा दुसरं दुसरं एखादं
हा ते सोडून जायचं नाही, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही.
राती असं सोडून जायचं नाही, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही, काळा काळा कापूस पिंजला रे.
हो भाऊजी, ही कोणती लावणी?
लावणी म्हण ना, ते काय गाणं म्हणतो.
लावणी म्हणा.
पण नाही, बस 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 झालं आता. आपलं कळलंय, लक्षात आलंय त्यांना, येतंय नाचता गंठन भाऊ.
येतोय ना
एवढं दम होण्यात काय मजा नाही. आपण काय त्यांची परीक्षा थोडी पाहतोय.
नाही नाही नाही,
आपल्याला फक्त विश्वास नव्हता की येतंय का नाही, आपल्याला कळलं आता त्यांना येतंय.
आता समजलं ना?
आता आपण आहे ना रंगीत तालीम करू एकदा.
हो हो हा
आता अजून नाचायचं का?
नाही मग सगळी गाणं बिणं.
ती गा ती गाण्यावर होईन, ही आता तोंडाने झाली.
सॅम्पल झाला.
हा
आता आपल्याला जे करायचंय परफॉर्मन्स त्याची आपण प्रॅक्टिस करू.
नाही म्हणजे आता आम्हाला शंभर टक्के कळलं की आपण सक्सेस होऊ म्हणून.
येस, शंभर टक्के.
सक्सेस म्हणजे काय बरं, अख्खा महाराष्ट्र गाजवून टाकू आपण.
हा
मी नाचायला लागलो दाना दाना, तिथं काय विषय आहे?
हा मग
हा हा.
मग
हा चला मग.
तुम्ही तयारीला लागा फक्त.
चालायचं, लागायचं तयारीला.
हा तू आहे ना
हो एकदम.
आता विश्वास बसला ना तुमचा?
थांबा, ती पोस्टर आणि पाम्पलेट छापायला टाकीव.
बिनधास्त तयारीला लागा.
हा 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 सगळ्या गा नगरातल्या सगळ्या रिक्षाला लावतो आहे का नाही?
हा हा आणि भितडीला पण लाव, ते असताना चार चार धारवाल्याचे त्याच बाजूला लगेच लावायचे.
भितडीला बी लावतो. हा हा
हा हा चला चला.
गल्ली गल्ली
काय चाललंय इथं?
आम्ही रंगीत तालीम रंगीत तालीम खेळतो.
कसली रंगीत तालीम?
आम्ही तमाशा चालू करणार नाही, मालकीन बाई तमाशाच्या.
काय ना नाचत्यात काय त्या.
म्हणजे तुम्ही म्हणजे तुला यांनी नाचायला लावलं.
काय झालं मग? तुम्हाला बाहेरच्या बाया स्टेजवर नाचायला बघायला आवडतात आणि घरातल्या घरातच ठेवायच्या, हा कुठला न्याय?
तू नको मला ज्ञान शिकू, तुझा तब्येत बघतो मी नंतर, पहिली यांची हजेरी घेऊ दे.
अय, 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 चेअरमन.
अरे वा.
मी काय नाही मी मी.
तू फडाचा मालक आहे का होय? बाळ्या तुला तर झाडालाच फाशी देतो का?
मला काहीच नाही, मला शायरी करायची फक्त. आ!